Good morning Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळ सकाळच व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. म्हणजे म्हणाल तर दिवाळीतून आमचा खूप मोठा प्लॅन आहे ट्रेकिंगचा. जवळजवळ साडेसहाशे ते सातशे किलोमीटर क्रिस्ट क्रिस्टल लाईननी चालायचं आहे आणि त्यासाठी तीन महिने अगोदर, दिवाळीला तीन महिने तीन महिने अगोदर चालण्याची प्रॅक्टिस करतोय. आज दररोज साडेसात आठ किलोमीटर किंवा दहा किलोमीटर चालणं होतंच कमीत कमी. आणि आज शनिवारची सुट्टी असल्यामुळे मिनिमम तरी तीस किलोमीटर तरी चाललं पाहिजे आज. पण आज पण सांगून देतो, आजचा चालण्याचा रूट आहे इथून गणपती मंदिर, गणपती मंदिर नंतर गोवेली, गोवेलीवरून मग कांबा, कांबावरून मारळ, मारळवरून मग शहाड, शहाडवरून त्यानंतर आपल्याला कल्याणला जायचं आहे, कल्याणवरून मग परत इकडून शहाडला यायचं आहे, शहाडवरून मग परत आंबिवलीला, आंबिवलीवरून मग नेपच्यून स्वराज्य मार्गे आपल्याला टिटवाळ्याला परत यायचं आहे. जवळजवळ चा चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचा आजचा हा प्रवास होईल. तीन साडेतीन तास लागतील आपल्याला चालायला. बरोबर सगळी शिदोरी घेतलेली आहे, पाणी आहे, थोडंसं डिहायड्रेट होऊ नये म्हणून कॉफी, ब्लॅक कॉफी आहे, प्लस थोडंसं खायला पण घेतलं आहे, कारण एकटाच आहे, थोडा टाइमपास चालता चालता. चला सुरुवात करूया आजच्या आपल्या प्रवासाला. तीन किलोमीटरचा प्रवास करून आता गणपती मंदिराच्या इथे पोचलेलो आहे. टिटवाळा महागणपती यांचं मंदिर आहे, इथे पोचलेलो आहे. अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आपल्याला, असंच चालत राहायचं आहे. निसर्गाचा आस्वाद घेत आता तंटा महात्मा गांधी तंटामुक्त गाव ग्रामपंचायत घोटसई तिथे पोचलेलं आहे. सकाळचं वातावरण ना खूप मस्त आहे. आता जसा जसा श्रावण आता चालू झाला तशी तशी ही फुलांची लगबग सुरू झालेली आहे. म्हणजे अशी नवीन नवीन फुलं आपल्याला आता पठारावरती किंवा जंगलामध्ये अशी बघायला मिळतात. ज्यांना ज्यांना सुट्ट्या आहेत ती लोक येतात आता वॉकला.
आठ किलोमीटरचा प्रवास आता झालेला आहे जवळजवळ एका तासामध्ये आणि आता आपण पोचलो आहे. हे बघा, तालुका क्रीडा संकुल गोवेली या साईडला आहे आणि या साईडला आहे गोवेली प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. गोवेलीला आता पोचलो. या साईडला दिसतं आपल्या मुरबाड अठरा किलोमीटर आहे आणि इकडे कल्याण पंधरा किलोमीटर आहे, जिकडे आपण आता चाललेलो आहे तिकडे. आता सध्या मुरबाड हायवेला आहे मी. हा बघा, इथे या मुरबाड हायवेची राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे बावीस काय अवस्था झाली बघा. इथे आता दोन ॲक्सिडेंट होता होता बसले ते हा रस्त्याला, खूप बेकार रस्ता आहे. अकरा किलोमीटरचा प्रवास करून आता ह्या कांबा ब्रिजवरती आलो आहे आणि हा कांब्याची नदी आहे, ही उल्हास नदी. ॲक्च्युली लास्ट दो पावसामध्ये म्हणजे जुलैच्या पावसामध्ये चौदा पंधरा तारखेला आणि सत्तावीस तारखेला इथे याची ह्या ब्रिजवरून पाणी गेलं आहे. पुलाची अवस्था एकदम बेकार झालेली आहे, पूर्ण रेलिंगण वाहून गेलेले आहेत या ब्रिजचे. दहा पंधरा किलोमीटर आता चालल्यानंतर शूज माझे चिकट मातीमध्ये रुतले आणि काढता काढता तुटले सगळे, त्यामुळे त्या शूजमुळे आपण आता चालू शकत नाही आहे. मग ते शूज आता तिथेच सोडून पुढच्या प्रवासाला लागलोय. अन अनवाणी चालायचाच, it's happen, अशा गोष्टी होत असतात सह्याद्रीमध्ये, त्यामुळे त्याही ॲक्सेप्ट करायला पाहिजे आपल्याला. कांबाच्या आता पुढे आहे मी, आता रायत्याच्या पुढे. आता हे बघा, bits of bits school of management, बाबा केवढा मोठा आहे परिसर इथे. आता इकडे खूप दिवस झाले आलेलो नाही होतो आणि आता समजलं इथे खूप मोठं बिट्स स्कूल ऑफ मॅनेजमेंट तयार झालं आहे. मारळला आता पोचलोय, सव्वा दोन तास झाले चालतोय मी कंटिन्यू टिटवाळा ते मारळ. अजून सोळा सतरा किलोमीटर सतरा किलोमीटर झालंय टिटवाळा ते मारळ. अजून खूप चालायचं आहे, काय वाटत नाही रोजचा सराव असल्यामुळे. मस्त थारवानी सॉलिटरला आता पोचलाय. किती छान बिल्डिंग वाटतं ते, मस्त बिल्डिंग वाटते थारवानीच्या. जस्ट दर मजल करत आता बिर्ला मंदिरच्या इकडे पोचलोय. सेंचुरी हायस्कूल आहे इथे, रॅन सेंचुरी हायस्कूल. हे सगळे रॅन सेंचुरी हायस्कूलचे स्टुडंट आहेत, हे सर्व स्टुडंट आहेत.
अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. बहुतेक नऊ वाजलेत, कारण मुरबाड कल्याण रोडला खूप सारं ट्रॅफिक होतं, त्यामुळे रोड क्लिअर नव्हता. मध्ये मध्ये थोडं चालायला खूप अवघड होत होतं, त्यामुळे थोडा उशीर झाला. आता आपली गाडी सुसाट असणार आहे इथून. ह्या साईडला बिर्ला मंदिर आहे, वरती दोन रोड आहेत ॲक्च्युली, इकडून पण रो रोड आहे. आणि ही रे रयान सेंचुरी कंपनी आहे, रयान सेंचुरी. शहाडला पोचलो. हे बघा शहाडच्या सगळ्या बिल्डिंग्स. खूप रस्त्याची अवस्था वाईट झाली आहे. विदाऊट चप्पल चालतोय, शूजची वाट लागली माझ्या. बावीस किलोमीटर आतापर्यंत झालेलं आहे सकाळपासून चालतोय, ब्रेक अजिबात नाही, विदाऊट ब्रेक आहे. बावीस किलोमीटर. थोडा मुरबाड हायवे, कल्याण मुरबाड हायवेला ट्रॅफिक मिळालं, चालायला जमत नसतं, र नव्हतं, रस्ता नॅरो असल्यामुळे थोडंसं धीमं झालं. दहा दहा किलोमीटर थोडं धीमं झालं, त्यामुळे थोडा टाईम वाढला. आता कसंही करून आपल्याला आणखीन दहा बारा किलोमीटर अंतर थोडं फास्टमध्ये कवर करायचं आहे. चला, हे बघा शहाड, इथे सनटेकचा प्रोजेक्ट आला इकडे शहाड हायवेला. पुढे आता उल्हास नदी दिसेल आपल्याला, दाखवतोच. ही उल्हास नदी जी तुम्हाला मी रायत्यावरून दाखवली होती, ज्या ब्रिजवरून पाणी गेलं होतं, हीच ती हीच ती नदी उल्हास नदी. खूप पाणी असतं तिला, आता सध्या पाणी कमी आहे. तेवीस किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. आंबिवली स्टेशनला आता पोहोचतोय. हा आंबिवलीचा बाजार आहे इथे.
आके तैयार हो जाते आके बोले.
त्या एक किलोमीटर झाला आंबिवली सोडून मी आता, आणि आता टुवर्ड्स स्वराज्य नेपच्यूनच्या इकडून आता जाणार आहे. मिनिमम सात किलोमीटरचा अजून प्रवास आहे. बघू अजून किती वाजता, सव्वा दहा, दहा दहा झालेत, दहा दहा झालेत. अजून किती वेळ लागतो आपल्याला बघायचं आहे.
स्वराज्य नेपच्यूनमध्ये आता एंट्री मारले. खूप हैराण झालो आहे कारण पायात मग चप्पल नाहीत, खडे खूप टोचतात आहेत, त्यामुळे चालणं खूप स्लो होतं आणि चालणं स्लो असल्यामुळे मग टायमिंग पण वाढतोय. शूज तुटले दहा किलोमीटरवरतीच आणि आता पूर्ण हे बघा, हे पूर्ण खडे आहेत असे, हे असं चालावं लागतं, असं पूर्ण खडे टोचतात आहेत पायाला. नो प्रॉब्लेम, ती पण सहनशीलता पाहिजे. सगळ्या गोष्टीतून गेलं पाहिजे, त्याशिवाय कळत हे नाही. म्हणजे एखादी परिस्थिती कधी काय ओढवेल हे सांगता येत नाही. चला छकडेवाला दादा, ट्रेनिंग चालू आहे का याची? ट्रेनिंग चालू आहे का याची? हा बडोदा हायवेचा ब्रिज आहे, आठ पदरी लेनचा हायवे आहे, खूप मोठा हायवे आहे तो जातोय. हा हायवे आहे आणि हे काळू नदी आहे इकडे साईडला. दरमजल करत अठ्ठावीस किलोमीटर झालं आहे आजचं चालणं. अठ्ठावीस किलोमीटर साडेतीन चार तास लागलेत आणि टेकडीवर आलो. दोन किलोमीटर बाकी आहे आता चालायचं, बघूया आता. आलंय टिटवाळा आलंय. हा बघा इकडे.